तर मैत्रिणींनो, आज एवढी तुळस तोडून ठेवली मी. उद्या कार्तिकी एकादशी आहे, त्यानिमित्त पांडुरंगाला वाहण्यासाठी 221 मंजुळा आहेत ह्या. नमस्कार मैत्रिणींनो, आज कार्तिकी एकादशी आहे. श्रीकृष्णाला दह्या दुधाने आंघोळ घालिते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. विठ्ठलाला पण आंघोळ घालते, रुक्मिणीला पण आंघोळ घालते. आता श्रीकृष्णाला उठणं लावते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीकृष्णाला उठणं लावून झालं. आता रुक्मिणी मातेला उठणं लावते. आता पांडुरंगाला उठणं लावते. आज मोठी एकादशी आहे. पंढरीच्या राजाला आंघोळ घालते आता. याला रुक्मिणी मातेला मी आंघोळ घालते. आता पंचामृताने आंघोळ घालते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हे माझ्या पांडुरंगा, तुझा कायमस्वरूपी आशीर्वाद राहू दे रे बाबा माझ्या घरावर. माझ्या घरातले सगळे निरोगी राहू दे, आनंदी राहू दे. स्वच्छ पाण्याने पुन्हा आंघोळ घालून पुसून देवाला पाटावर ठेवून देते.
ओम श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री कृष्णाय नमः. ओम पांडुरंगाय नमः. आता अष्टगंध लावून घेऊ आपण श्रीकृष्णाला. पार्वती मातेला हळदी कुंकू. अक्षिदा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. माझे पांडुरंगा. हे मी 108 अक्षदा ठेवल्या होत्या मोजून. आपण फुलं अर्पण करू. वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता हे नैवेद्य दाखवते मी साखरेचं, खडी साखर आहे. आता ह्या मंजुळा आहे, पूर्ण मंजुळा वाहून देते मी देवाला. हे पहा.
पांडुरंगाची पूजा वगैरे झाली, आता अभिषेक झाला, सर्व झाला. आता मंजुळा वाहून देते मी. हे पहा, या माझ्याच झाडाच्या निघालेल्या आहे. माझ्या इथं भरपूर तुळशी आहेत वरती गच्चीवर, त्या मंजुळा हे खडे साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे श्रीकृष्णाला. आता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. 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 हे श्रीकृष्णा, हे माझ्या काना, माझ्या ज्याने तुझी पूजा कशी होती रे, साधी सिंपल. हे सर्व तुळस 251 तुळशी निघाल्या, तेवढ्या पूर्ण देवाला वाहून देणार आहे मी आज. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. कार्तिकी एकादशीची पूजा माझी. श्रीकृष्णाला 251 तुळस मंजिरी वाहिली मी. बघा कशी झाली माझी पूजा. आता साधी सिंपल असते माझी पूजा.
नमस्कार मैत्रिणींनो, आज श्रीकृष्णाची उत्तर पूजा झाली. मी साखरेचा नैवेद्य दाखविला, कर्पूर आरती केली.
श्रीकृष्णाची उत्तर पूजा पूर्ण झाली. आणि हो, अजून एक काल मी गणेशाचा अभिषेक केला, ते तुम्हाला तो व्हिडिओ नाही टाकला, मी नाही दाखवला, त्यामुळे क्षमा करा मला. अभिषेक कसा केला तर तुम्हाला तर माहीतच आहे गणेशाचा कसा अभिषेक करायचा. तो अभिषेक करून नंतर श्रीकृष्णाचा विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेक केला. तिथं बाकीची सर्व पूजा तुम्ही पाहिलेलीच आहे. ही माझी उत्तर पूजा. आणि मी नैवेद्य साखरेचाच दाखवला कारण आज माझा सोमवारचा उपवास आहे, त्यामुळे मी साखरेचाच नैवेद्य दाखवला. कर्पूर आरती केली, झाली माझी उत्तर पूजा. आवर्जून माझे सर्व व्हिडिओ बघा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या चॅनलला आणि कमेंट करून सांगा मला. कमेंट करायला.